आणि यानंतर एक धक्कादायक बातमी आहे. बेपत्ता झालेल्या मुलाचा मृतदेह आता मिळालेला आहे. रेल्वेच्या तारेचा शॉक लागून 10 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. क्रिकेट खेळताना अडकलेला चेंडू काढतानाची ही घटना आहे. छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे बोगीवरती चेंडू अडकलेला होता. तो काढण्यासाठी हा मुलगा जो आहे तो वरती चढला. 10 वर्षीय मुलाला हाय टेन्शनचा तारेचा स्पर्श झाला आणि अखेर शॉक लागून तो गंभीररित्या तिथे भाजला गेला. मात्र उपचाराअंती त्याचा मृत्यू झालेला आहे.